नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत हा दरवाजा लावून आतमध्ये बसलेला असतो. त्याला भयंकर राग आलेला असतो. सर्वजण अद्वैतला दरवाजा उघड असे म्हणत असतात, तर सरोजसुद्धा खूप विनवण्या करून अद्वैतला दरवाजा उघडण्यासाठी सांगत असते. श्री काकासुद्धा म्हणतात की अरे अद्वैत, दरवाजा उघड, अरे आपण सर्वजण एकत्र आलोत, आपण या विषयावर बोलूयात. तेवढ्यात रोहिणी आणि राहुल तेथे येतात, तर सरोज त्यांच्यावर भयंकर चिडते. झाले का तुमचे समाधान? का वागलात तुम्ही आमच्याशी असे? तुमच्या दोघांमुळे माझ्या मुलाची काय अवस्था झाली हे तुमच्या लक्षात येते का? आणि सरोज रोहिणीवर जोरात ओरडते, तर लगेच अद्वैतला सुद्धा हे ऐकू येत असते. त्यानंतर रोहिणी ही सरोजला म्हणते की अगं सरोज वहिनी, मला सुद्धा हे सर्व आत्ताच समजले, मला याबद्दल खरंच माहिती नव्हते आणि तुला खरं सांगते की तुला जितका त्रास होतो त्याहून जास्त त्रास मला सुद्धा आत्ता यावेळी होतो. तेव्हा सरोज म्हणते की हो का, तुला जास्त त्रास होतो? आत्ता येथे जे काही सर्वांसमोर घडले ते कुणामुळे घडले, तरीसुद्धा तू म्हणते की माझ्यापेक्षा त्रास तुला होतो का? सरोजची अवस्था खूप बिकट झालेली असते, तिच्या डोळ्यातून सुद्धा खूप पाणी येत असते. सरोज रागाने रोहिणीला म्हणते की जगातील प्रत्येक गोष्ट ही स्वतःभोवती फिरते, हे अगोदर बंद कर. समोरच्याच्या मनाचा थोडासुद्धा विचार न करता समोरच्याला वाटेल तसे बोलत राहायचे आणि त्याने फक्त तुझेच ऐकत राहायचे असे तुला वाटते. आणि जर तुझ्या मनाविरुद्ध जर काही झाले तर मोठ्यांना कांगावा करायचा. मला त्रास होतो, मी एकटी आहे, माझ्याकडे कुणाचे लक्ष नाही. त्यामुळे आता रोहिणी ही सर्व काही नाटकं यापुढे बंद करायची, कारण आता तुम्ही दोघेजण जे काही वागलात ना त्यामुळे माझ्या मनाला आणि माझ्या मुलाला जो काही मनस्ताप झाला आणि माझ्या मुलाची जी काही अवस्था झाली त्याला फक्त तुम्ही दोघेजण जबाबदार आहात. त्याचे लग्न झाल्यापासून तू त्याला टोमणे मारत होती, त्याच्या मनाविरुद्ध त्याला न पसंत असणाऱ्या मुलीबरोबर तुझ्यामुळे केवळ त्याला लग्न करावे लागले आणि केवळ तुझ्या मुलामुळे. आणि काय गं, तू त्याला काय म्हणत होती की हिऱ्याची पारख करणारा मुलगा त्याला साधी नैना आणि त्याचे घरचे ओळखू शकले नाही, मग तुझे काय गं, तू ओळखले का तुझ्या मुलाला? तुझा मुलगा काय करतो, कुठे जातो याबद्दल तुला माहिती होते का? परंतु आज जे काही झाले त्याने एक गोष्ट मात्र सिद्ध झाले की तू आणि तुझा मुलगा कधीही चांदेकरांचे होऊ शकत नाही. अद्वैत हे सर्व बोलणे ऐकतो आणि त्याला आत्तापर्यंतचे सर्व काही हे नैनासोबतचे आणि नैनाताई प्रेग्नेंट आहे हे क्षण आठवतात आणि त्याला खूप त्रास होत असतो. आणि परत त्या व्हिडिओमधील सर्व काही राहुल नैनाचे ते सर्व काही व्हिडिओ बघितलेले क्षण आठवतात आणि कसं फसलो, ज्या भावावर मी सख्यापेक्षा जास्त प्रेम केले त्याने मला फसवले. प्रेमात मी इतका वेडा झालो होतो, इतका वाहवत गेलो होतो की मला समोर काही दिसलेच नाही. म्हणून अद्वैत स्वतःला खूप त्रास करून घेत असतो. इतका हुशार प्रॅक्टिकल बिझनेसमन असूनसुद्धा मला काहीच कसे कळले नाही. आणि त्याला जेव्हा नैना पहिल्यांदा त्याच्या मिठीत आली होती आणि आबांनी जेव्हा नैनाला बघण्यासाठी गेलो होतो आणि विचारले होते की अद्वैत चांदेकर बोलणी कुठे करायची का, तेव्हा मात्र राहुलने कप हा बशीवर आदळल्याचे क्षणसुद्धा अद्वैतला आठवतात. आणि जेव्हा अद्वैतने कलाच्या घरी नैनाला पकडलेले असते तर नैनाने तेव्हा सर्वांसमोर सांगितलेले असते की मी पहिल्या दिवसापासून मम्माला सांगत होते की मला हे लग्न करायचे नाही. तेव्हा अद्वैतच्या लक्षात येते की म्हणजे याचा अर्थ की नैनाचे माझ्यावर कधीही प्रेम नव्हते, मी फक्त तिच्या जाळ्यामध्ये अडकत गेलो. लग्नाच्या मंडपातून पळून जाऊन दोघंजणं अद्वैत चांदेकरला कसे फसवले म्हणून हसत असतील. याचा अर्थ माझ्या स्वतःच्या भावानेच मला फसवले. त्याच्यावर सुद्धा मी डोळे झाकून प्रेम केले तर मला काही दिसलेच नाही. आणि होळीच्या वेळी जेव्हा कलाने अद्वैतला सांगितलेले असते की नयनाताईला तिने एकटीने नाही तर कोणीतरी पळून जाण्यासाठी फूस लावली, आणि तेव्हा अद्वैतच्या लक्षात येते की माझ्या अगोदर माझ्या भावाचा खरा चेहरा त्या अति आगाऊला कळला. मला काही दिसलेच नाही. माझ्यासारखा प्रॅक्टिकल विचार करणारा माणूस इमोशनल फुल ठरला. म्हणून अद्वैतला स्वतःची खूप चीड येते. आपला हात जोरजोराने तो बेडवर आदळून घेत असतो. त्यानंतर इकडे संगीता ही दिनकरला म्हणत असते की आपल्याला आत्ताच्या आत्ता चांदेकरांच्या घरी जायला हवेत, कारण त्या चांदेकरांनी आपल्या कलाला खूप असे काही बोलावून ठेवले असेल आणि जे नैनाने केले ते कलाला भोगावे लागते. पण नाही, आता यापुढे नाही, मी आपल्या कलाला असे वाऱ्यावर सोडणार नाही. म्हणून संगीता जायला निघते तर काजल तिला पुन्हा अडवते आणि तेथे आपली कलाताई आहे ना, तू नको टेन्शन घेऊ आई, आणि चूक ज्याची आहे तर आपल्या कलाताई पुढे त्याचेच घोडे हे टांगे पलटी होतील. चूक राहुलची आणि त्या नैनाची आहे, त्यामुळे आई कलाताई पग त्यांची कशी शाळा घेते ते. आणि त्या चांदेकरांना सुद्धा आपली कलाताई चांगले शांततेने समजावेल, त्यामुळे आपण तिकडे जर गेलो तर भलताच काहीतरी ट्रॅक सुरू होईल, त्यामुळे तिकडे जायलाच नको. संगीता म्हणते की अगं मला माहिती आहे की कला खरंच समजूतदार आहे, ती प्रेमाने सर्वांची समजूत काढेल, परंतु आपल्याला असे बसून चालेल का, तिकडे जायलाच हवे. अगं त्या घरी ती एकटी पडली, मला जाऊन आबांची माफी मागायची, त्यांचे पाय धरायचे. शेवटी आपलंच नाणं खोटं ठरलं आणि तेथे जाऊन ती नैनी काय करेल ते सुद्धा माहिती नाही. कलासाठी तरी मला तिकडे जायला हवे. म्हणून संगीता पुन्हा जायला निघते तर दिनकर म्हणतो की अगं संगे ऐकून तर घे, काजल जे सांगते ते अगदी बरोबर आहे. तर काजल म्हणते की आई माझा कलाताईवर 100 नाही 200% विश्वास आहे. नैनाताईच्या चुकीची शिक्षा आपल्या कलाताईला नाही मिळणार, त्यामुळे तू शांत हो, टेन्शन घेऊ नकोस. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी कलाही नैना आणि राहुलला विचारते की हे सर्व तुमच्यामुळे घडले, तुम्ही का वागलात असे? आपल्यावर इतके प्रेम करणाऱ्या, आपल्यावर इतकं विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तीला फसवावे असे वाटले तरी कसे तुम्हाला? अद्वैतची अवस्था तुम्हाला दिसत नाही का? मग का तुम्ही असे वागलात? का तुम्ही त्याच्या भावनांशी खेळलात? माझा तर विश्वास बसत नाही की माझी नैनाताई असे काही वागू शकते. तुम्ही जर अगोदर सर्व खरं सांगितले असते तर आज इतके सर्व काही घडलेच नसते. तुम्ही एवढी सुद्धा नाटकं केली तर सरोज लगेच म्हणते की बाद झाले, तुला सुद्धा नाटकं करायची काही गरज नाही आणि तुला काही माहितीच नाही असे तर तू अजिबात दाखवू नको. तू किती पाण्यात आहे हे मला बरोबर माहिती आहे.
तुझे म्हणजे असं आहे की अगोदर समोरच्याला थोबाडीत मारायची आणि लागले का मग विचारायचे. आज माझ्या मुलाची जी काही अवस्था आहे ना ती फक्त तुझ्यामुळे, हे लक्षात ठेव आणि तू स्वतःला यातून नामनिराळ ठरू नकोस, कारण मी तुला बरोबर ओळखून आहे. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम, आणि आबा म्हणतात की सरोज तू अजूनसुद्धा सुनबाईलाच दोषी ठरवते. आज येथे जे काही घडले तर ते कलामुळे सर्वांच्या समोर आले. तिने घरासाठी. तर लगेच सरोज म्हणते की तुम्हाला जर तिचीच बाजू घ्यायची असेल तर माझं काही आता म्हणणंच नाही, पण माझा हिच्यावर, हिच्या बहिणीवर, हिच्या घरच्यांवर कधीच विश्वास बसणार नाही. आणि आज जे काही घडले ना त्यामुळे सर्वजण माझ्या मनातून तर उतरलेच. आबा म्हणतात की अगं सरोज, कलाचा यामध्ये काय चूक? तेव्हा सरोज लगेच म्हणते की कला असू, नैना असू, नाहीतर तिची आई असू, माझा त्यांच्याशी एक संबंध नाही. मला फक्त आता सध्या इतकंच माहिती आहे की या सर्वांमुळे माझ्या मुलाची फसवणूक झाली, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झाले आणि अशा लोकांच्या माझ्या घरामध्ये जागा नाही. त्यामुळे तुमचं जे काही आहे ते आता झाले असेल तर लगेच आता इथून निघायचे. तर नैना आणि कला यांना सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा आबा म्हणतात की सरोज, कला या घरची सून आहे, म्हणजे या घरचा भाग आहे हे तर तुला माहीतच आहे. तेव्हा ती कुठेही जाणार नाही. आणि आता राहता राहिला प्रश्न तिच्या बहिणीचा, तर त्याच्याबद्दल आत्ता काही चर्चा नको. आणि हे बघ, तवा जर तापलेला असला आणि त्याच्यावर लगेच हात ठेवला तर चटकाच बसणार. त्यामुळे आता सर्वांनी शांतच राहा. एकदा काही शांत झाल्यानंतर बघूयात की काय करायचे काय नाही. तेव्हा आबा कलाला म्हणतात की सुनबाई, आत्ता तू तुझ्या बहिणीला घरी जाण्याचे सांग, तिला घरी पाठवण्याची मी व्यवस्था करतो. तेव्हा कला ही नैनाला म्हणते की नैनाताई, आता तू प्लीज घरी जा, आईबाबा किती टेन्शनमध्ये असतील, खूप काळजी करत असतील आणि प्लीज तू त्यांना हर्ट होईल असे काही वागू नकोस, त्यांची काळजी घे आणि स्वतःची सुद्धा. तेव्हा नैना ही राहुलकडे रागाने बघत तेथून जायला निघते आणि सरोजसुद्धा आतमध्ये जायला. तर आबा म्हणतात की सरोज थांब, आता तू कुठे निघाली असे विचारतात. तर सरोज रागाने म्हणते की माझा मुलगा तेथे रूममध्ये एकटा आहे, मग त्याच्याशी बोलणं मला गरजेचं आहे. कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. तेव्हा आबा सरोजला म्हणतात की अगं सरोज, कधी कधी एकटंसुद्धा राहायचे असते. मला समजते की तुला त्याची काळजी आहे, तू त्याची आई आहेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव की त्यालासुद्धा तू थोडासा वेळ दे. तेव्हा सरोज ही रागाने आपल्या रूममध्ये निघून जाते. तर कलाला सुद्धा अद्वैतची काळजी लागते. अद्वैत खूप वेळ झाला रूममध्ये एकटा आहे, त्याच्याशी आता कोणीतरी बोलायला हवं, म्हणून मी आता काय करू याचा विचार ती करू लागते. त्यानंतर इकडे नैना ही घरी येते. तर काजल तिला पाहून दीदी म्हणते. तर संगीता आणि दिनकर लगेच उठतात. संगीता म्हणते की नैना तू आलीस आणि कला कुठे ग?
मला तू एकटीला त्यांच्या तावडीमध्ये सोडून आले, माझी कला कशी आहे ग, सांग ना, काहीतरी बोल ना. तेव्हा नयना रागाने म्हणते की प्लीज मम्मा मला शांत राहून दे. नुसते कला कलाशिवाय तुला काही दुसरे सुचतच नाही का ग? सगळीकडे नुसती तुला कलाच दिसते का? आणि हे सर्व माझ्याबद्दल चालू आहे, मग माझ्याबद्दल चौकशी कर, मला विचार. ह्या अशा क्षणी माझ्या ह्या अवस्थेमध्ये तुला तरीसुद्धा कलाचीच काळजी लागते. माझे कसे होणार हे मी सोडून या घरामध्ये कुणाला पडलेलेच नाही. तेव्हा संगीता रागाने, नाहीच आम्हाला तुझी काळजी, कारण स्वतःच्या हाताने तू स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलास. आम्ही नव्हते सांगितले की तुला हे सर्व कर, हे दिवे लाव, आणि मला दिसते फक्त माझी कलाच दिसते, कारण तुझ्यामुळे तिच्या सासरचं आज ती ऐकून घेते. अगं तुझ्यासाठी सुद्धा किती केले, तळहाताच्या फोडाप्रमाणे तुला जपले, आत्तापर्यंत तुझ्यासाठी खूप काही केले, पण कधीच तुला त्याची पर्वा नव्हती. मला तुझीसुद्धा तितकीच काळजी होती, म्हणून तुझे हे लाड करायचे मी, आणि तीच माझी खूप मोठी चूक झाली. तुला जर चांगले वळण लावले असते तर आज माझ्यावर ही वेळ आलीच नसती. घडी नेहमी तू विस्कटायची आणि माझ्या कलेने मात्र ती नीट व्यवस्थित बांधायची. तेव्हा संगीताला खूप त्रास होत असतो आणि काजल म्हणते की आई तू तिच्यामुळे स्वतःला काय इतका त्रास करून घेते, तिच्यावर त्याचा काही परिणाम होत नाही. तेव्हा नैना रागाने आतमध्ये निघून जाते. तर दिनकर का संगीताला पाणी देतो आणि कसे होईल माझ्या नैनीचं कलाचं, जर संगीताला टेन्शन येते तर दिनकर म्हणतो की अगं होईन व्यवस्थित, तू शांत हो. त्यानंतर इकडे अद्वैत रूममध्ये असतो. तर कला तेथे येते आणि दरवाजा वाजवत म्हणते की अद्वैत प्लीज दार उघड, मी कला आहे. चांदेकर प्लीज दार उघड, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे. मला कळते की तू खूप दुखावला गेला, परंतु फक्त 2च मिनिट दे प्लीज. हे बघ, मला कळते की आता सध्या तुला काय वाटते, आपल्या माणसाने फसवल्याचे काय दुःख असते हे मला समजते. खरं तर मी नाही समजून घेऊ शकले आज तुझ्या मनावर जे काही आघात झाले ना ते तर आम्ही कोणीच समजून घेऊ शकत नाही. तुझा होणारा संताप, अस्वस्थता, पराभवाची भावना हे सगळं एकत्र केले ना तरी तुला काय वाटते हे समजणं खूप कठीण आहे आणि त्यातून लगेच तू बाहेर यावे ही अशी अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं आहे. आणि हे सर्व का घडले, माझ्याच बाबतीत हे सर्व प्रश्न का घडले असा प्रश्न तुला नक्की असेलच. पण अद्वैत प्लीज या क्षणी तू एकटा राहू नकोस. माझी तुला रिक्वेस्ट आहे, तू माझ्याशी नाही बोलला तरी चालेल, तू सरोज मॅडमशी बोल, परंतु बोल, कुणाशी तरी बोल, परंतु सगळे विचार मनात ठेवून असा कुढत बसू नकोस. आणि प्लीज अद्वैत ऐकतोस ना तू, असे विचारत असते. तेव्हा अद्वैत हे सर्व ऐकत असतो. तेव्हा कला त्याला पुन्हा म्हणते की सॉरी, येते मी. तेव्हा कला जायला निघते तर अद्वैत लगेच दरवाजा उघडतो. तेव्हा कला आतमध्ये येते आणि अद्वैत खरंच तुझी खूप मोठी फसवणूक झाली, आणि घडल्या प्रकरणात कुणाच्याही वतीने माफी मागितली तरी ती कमीच आहे. मी तुझ्या जागेवर जरी असते काय केले असते कुणास ठाऊक, पण एवढे मात्र मी तुला सांगू शकते की तुझ्या मनामध्ये आता सध्या जे काही चालू आहे ते विसरणं खूप अशक्य आहे आणि सर्व काही विसरून जा, पुन्हा नव्याने सुरुवात कर हे सांगणंसुद्धा अवघड आहे रे अद्वैत, कारण विसरणं तर शक्य नाही आणि नव्याने सुरुवात करणार तर त्याहून अशक्य. पण मला फक्त तुला एवढेच सांगायचे की जे काही घडले त्यात तुला कणभरसुद्धा दोष नाही. जमलं तर स्वतःला सावर. पण तुला एक सांगू, या सर्व प्रकरणामध्ये मला तुझ्याबद्दल एक गोष्ट समजली, तू खरंच खूप इमोशनल आहे. तसे दाखवत नाही परंतु आहेस खरा. काळजी घे. असे बोलून कला जायला निघते तेव्हा अद्वैत लगेच कलाला म्हणतो की थांब, हे सगळं जे काही झाले त्यात तुझी काही चूक नव्हती. हे सगळे जे काही झाले त्यात तुझा हात नव्हता, तुला याबद्दल काही माहिती नव्हते, हे तू सांगितले होते आणि तू तसेच प्रूव्ह केले. म्हणून अद्वैत लगेच कलापुढे आपला हात धरतो आणि कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणतो. तेव्हा मात्र कलाला सुद्धा खूप आनंद होतो. तेव्हा कलासुद्धा आपला हात अद्वैतच्या हातामध्ये देते आणि खुश होऊन अद्वैतकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा सर्वांसमोर आबांना म्हणत असतो की जे काही झाले त्यात चूक आपली आहे. नैना प्रेग्नेंट आहे ही गोष्ट सर्वांना बाहेर कळण्या अगोदर आपल्याला राहुल आणि नैनाचं लग्न लावून द्यायला हवे. तर राहुल रागाने अद्वैतकडे बघत असतो. तर ते ऐकून सरोज आणि रोहिणीला सुद्धा राग येतो. तर कलाही रूममध्ये अद्वैतला म्हणत असते की एवढे सर्व होऊन सुद्धा तू माझ्यावर विश्वास ठेवला, thanks त्याबद्दल. आणि सरोज हे सर्व ऐकते आणि आपल्याला आता नैनाताई आणि राहुलच्या लग्नाचा विचार करायला हवा. तर लगेच सरोज म्हणते की एक मिनिट, हा प्रश्न चांदेकरांचा आहे, त्यात तुला पडायची काही गरज नाही. तेव्हा अद्वैतसुद्धा शांत असतो आणि कलासुद्धा. तर पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.